कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. स्वकर्मात व्हावे रत मोक्ष मिळे हातोहात, सावत्याने केला मळा विठ्ठल देखियला डोळा. याचा अर्थ असा होतो की कांदा मुळा भाजी यातच माझा विठ्ठल आहे. लसूण मिरची कोथिंबिरी हा माझा हरी आहे आणि तोच साक्षात विठ्ठल आहे. संत सावतामाळी यांच्या या अभंगाच्या आधारावर वसईतील भाताणे गावातील चित्रकार कौशिक जाधव यांनी आषाढी एकादशीनिमित्त वेगवेगळ्या भाजीपाल्यातून विठ्ठलाची कलाकृती तयार केली आहे. ही कलाकृती त्यांनी पंधरा मिनिटात साकारली आहे. ते वसईतील न्यू इंग्लिश स्कूल वसई या शाळेत कलाशिक्षक म्हणून कार्यरत आहेत.